Hello everyone, welcome to Double Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ची जाहिरात आलेली आहे. त्यासाठी आपले सिव्हिल इंजिनिअरिंगचे जे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे किंवा कोण फॉर्म भरू शकणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्याआधी बघा, गुढीपाडवा निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर चालू आहे. त्यामध्ये तुम्हाला कोणती पण बॅचेस फक्त दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. तुम्ही दोन हजार रुपयामध्ये कोणती पण बॅचेस घेतले तर दोन हजार रुपये मध्ये मिळणार आहे. त्यासोबत वन इयर व्हॅलिडिटी, एका वर्षापर्यंत तुम्ही बॅचेस कधी पण बघू शकता. कोणती पण बॅच तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये मिळणार. त्यासोबतच थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ह्या बॅचची व्हॅलिडिटी असणार आहे. बॅच तुम्हाला टू थाउजंड रुपीज मध्ये आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी सुद्धा आहे. यामधून तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंग, त्यासोबत तलाठी भरती, रेल्वे भरती आणि आपले जे सिव्हिल इंजिनिअरिंगची ऑल टाईप रिक्रुटमेंट बॅच आहे ही सुद्धा बॅच तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे. बॅच आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये स्टार्ट केलेली आहे. ही ऑफर मध्ये आपण बॅच देत आहोत गुढीपाडवा निमित्त. बॅचचे वैशिष्ट्य, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांसाठी टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपण लेक्चर्स बघू शकता. त्यासोबतच तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight three two nine five eight eight six two five यावर तुम्ही कॉल करून बॅच जॉईन करू शकता. बघा, त्यासोबतच आपले जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आपली वेतन श्रेणी बघा अडतीस हजार एस फोर्टीन टू अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे ही तुमच्या पेमेंट असणार आहे. त्यासोबतच आपली जी पदसंख्या आहे आपल्याला पस्तीस अशी जागा आहे, एकूण पदे आपल्याला पस्तीस आहेत, त्याच्या डिवायडेशन झालेलं आहे ना. आपल्याला जी शैक्षणिक अर्हता आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी, ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट झालेलं आहे ते लोक हे फॉर्म भरू शकतात असं यांनी सांगितलं आहे. त्यासोबतच त्यासोबतच आपल्याला सिलेबस मध्ये मराठी, इंग्लिश, जीएस, रिझनिंग आपला सिक्स्टी फोर्टीच्या वेटेज आहे. सिक्स्टी मार्काचा आपला टेक्निकल असणार आहे आणि फोर्टीचा आपला नॉन टेक असणार आहे. या या एक्झाम मध्ये तुम्हाला ज्यांची सिव्हिल इंजिनिअरिंग ची डिग्री कंप्लीट आहे ते हे लोक फॉर्म भरू शकतात. आपले थर्टी फाय अशी जागा यामध्ये आहे. त्यांचे डिवायडेशन आहे. सर्वसाधारणसाठी तुम्हाला तेरा अशी जागा आहेत. त्यासोबत महिलांसाठी दहा, त्यानंतर माजी सैनिकसाठी सहा आणि अंशकालीनसाठी दोन, त्यानंतर खेळाडू आणि प्रकल्पग्रस्तासाठी सुद्धा दोन यामध्ये जागा आहे. तसं डिवायडेशन आपला थर्टी फाय मध्ये झालेलं आहे. बघा, त्यासोबतच आपण गुढीपाडवा निमित्त अकॅडमीमध्ये ऑफर ठेवलेली आहे. आपल्याकडे कोणती पण बॅचेस आपण घेतली तर फक्त आपल्याला दोन हजार रुपयामध्ये बॅचेस मिळणार आहे. प्लस त्यासोबत वन इयर व्हॅलिडिटी सुद्धा मिळणार आहे. ही ऑफर तुमच्याकडे फक्त थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच व्हॅलिड असणार आहे. त्यासोबतच आपली जी नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे त्यासाठी आपले सिव्हिल इंजिनिअरचे जे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठीच आपण बॅच स्टार्ट केलेली आहे आणि बॅचची फीस फक्त टू थाउजंड रुपीज आहे. त्यासोबत बॅचचे वैशिष्ट्य, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव होणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर आणि जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांसाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेला आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवर कॉल करून बॅच जॉईन करू शकता किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. मला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्सला सुद्धा शेअर करायचा आहे. Thank you.